मला साऱ्या गोष्टी काहीतरी सांगायच्या असतात, त्या अनुषंगातून आपण ते कार्य करत असतो. म्हणून आपल्या याच्यात अध्यात्म हे अंध आहे, विज्ञान हे लंगडा आहे. अध्यात्म अंध कसं? आपण जर अध्यात्माच्या क्षेत्रासाठी, मी राधास्वामीचा सत्संगीतला एक स- सदस्य आहे आणि माझ्या स- पूर्ण फॅमिलीला एक कॉर्डिनेटर असल्यामुळे मी संचालक पण आहे त्या बॉडीचा, कारण की माझे काका हे सेक्रेटरी आहेत त्या संस्थेचे. अध्यात्म अंध कसं आहे? कारण की इथं जर नैवेद्य ठेवला आपण मंदिरात आणि तिथं जर कुत्रं जर जात असेल तर त्या देवाला हाकलता येणार नाही, त्याला अंश रूपात ते समजील. म्हणून अध्यात्म अंध आहे, विज्ञान लंगडा आहे. अंधे के कंधे पर लंगड़ा बैठा है, लेकिन दोनों भी ये जग सुखी होने को होना, लेकिन कोई सुखी नहीं कर पा रहा. कारण अध्यात्मामध्ये अंधाला दिसत नाही आणि विज्ञान हे लंगडं असल्यामुळे चालू शकत नाही. म्हणून अध्यात्मावर विज्ञानानं मात करायचा खूप काही प्रयत्न केला, पण सर्वश्रेष्ठ इथं हे अज्ञान अध्यात्मच आहे. कारण की प्राकृतिक हा जो चिकित्सेचा जो भाग, हा सात दिवसा चार दिवसाचा जो तुला सेमिनार घेतलेला आहे इथं पाटील सरांनी, हा स्तुत्य उपक्रम, उत्कृष्ट उपक्रम आहे. म्हणून महको तो ऐसे महको कि गुलाबों के फूलों को भी होश आ जाए. अरे ताली ऐसी बजाओ तुम कि पाटिल सर के टीम को ये ऐसे कैंप लेने को हरदम जोश आ जाए.
Thank you.
कारण की हे वस्तुस्थितीच्या प्राकृतिक रचनेनुसार या वातावरणातलं जे आहे, माणसाच्या प्राकृतिक रचनेनुसार बॉडीची अँटमॉलॉजी जे सिस्टीम बनवलेली आहे, कारण की ते शरीर रचना तशी आहे माणसाची बनवलेली की माणसाच्या फूड मटेरियल कॅनल पासून तर ॲनस पॉईंट पर्यंत बत्तीस फुटाच्या आतड्यात, साडे बत्तीस फुटाच्या स्मॉल इंटेस्टाईन साडे बावीस फूट आहे, साडेपाच फुटाचं स्मॉल इंटेस्ट लार्ज इंटेस्टाईन आहे आणि जठराग्नी दीड फुटापर्यंत आहे. तर एवढ्या ह्याच्यात आपल्या ह्याच्यात पाचन ग्रंथीनुसार की दिन में कच्चा आणि रात में पक्का, एकवीस वर्षानंतर शरीराची रचनेची वाढ हे स्लोगन आपले बंद होऊन जातात ऑर्गन्स. त्याच्यानंतर एकवीस वर्षाच्या नंतर आपल्या आहारामध्ये पूर्णपणे प्रणालीमध्ये बदल पाहिजे. तुम्हाला कोणताही डॉक्टर, मी पंचवीस वर्षात एक रुपयाची गोळी खाल्ली नाही. टॉप टू बॉटम डॉक्टर माझे सर्व मित्र आहेत. त्या अनुषंगातून अन्न नलिकेपासून तर मलमार्गापर्यंत सरांनी, अक्षय सरांनी मलपॅट कसा लावायचा, कोमट पाण्याचा इनिमा कसा करायचा, थंड पाणी काय करते, याची तुम्हाला इथून जाणीव असायला पाहिजे. त्या गोष्टीतून तुम्ही हे मार्मिक विश्लेषण इथून घेऊन जा आणि प्रत्येकापाठी नोटबुक ठेवा. अक्षय सरांनी, पाटील सरांनी, पाटील सरांच्या टीमनी, उत्कृष्ट वक्त्यांनी जे काही मार्गदर्शन केलं ते तुमच्या आजीवन कामात येणार आहे. कारण की ही वस्तुस्थिती आहे इथं, मी त्याच्यातूनच तयार झालेला. म्हणून जठरा अग्नीमध्ये अन्नप्राशन केल्यावर चार तास राहते.
लहान आतड्यात सहा तास राहते आणि मोठ्या आतड्यात चार तास राहते. म्हणजे चौदा तासाचा कॅटरिया तुम्ही कंप्लीट करू शकत नाही. कारण की रात्री जर तुम्ही दहा वाजता जेवण केलं तर तुम्हाला सकाळी मॉर्निंगला सात ते आठ वाजता चहा पाहिजे. तुम्ही चहा घेतला.